डायमंड के अंदर छोटे से छोटी चीज भी वेस्टेज रहती नहीं है। ये मार्केट सूरत के अंदर से पूरे वर्ल्ड के अंदर डायमंड सप्लाई होता है नाइन्टी परसेंट।
इसमें शेप तो बहुत सारा रहता है, लेकिन अपने को ये शेप अपना काम का नहीं है।
कैसे मान लो कि ओरिजिनल डायमंड लेने जाएंगे ना आप तो एक लाख का आएगा और सेम पीस सी वी डी में लेने जाएंगे तो अभी सब लोग क्या पंद्रह बीस हजार में ले सकते हैं।
हाँ।
इसके लिए पूरा डाइवर्ट हो गया डायमंड, पूरा मार्केट इधर हो गया।
मार्केट इधर है.
पूरा मार्केट कल दोपहर को ग्यारह बजे से रात को छह सात बजे तक पूरा भरा रहेगा।
अच्छा, चलने के लिए जगह नहीं होगी.
चलने के लिए जगह नहीं रहेगी.
हे एक, हे दोन, हे तीन, हे तीन डिझाईन्स होणार आहेत म्हणून तीन कटिंग केलेत वेगवेगळे. सुरत जगाची डायमंड राजधानी. जगातील नव्वद टक्केपेक्षा जास्त डायमंड म्हणजेच नॅचरल प्लस लॅब ग्रोन म्हणजेच आर्टिफिशियल डायमंड सुरतमध्येच कटिंग आणि पॉलिशिंग केले जातात. इथे मोठ्या प्रमाणात एच पी एच टी आणि सी व्ही डी मशीन्स आहेत. कन्फ्यूज कन्फ्यूज होऊ नका, एच पी एच टी आणि सी व्ही डी हे सगळं काय आहे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, मी स्वप्नील जगताप उर्फ Phirasta घेऊन आलोय नवीन series thousand kilometre road trip to Gujarat. हा आहे डे वन. याच्या आधी डे झिरोचा व्हिडिओही आहे, तिथे मी एक्सप्लेन केलंय या रोड ट्रिप बद्दल काय आहे, कुठे जाणार आहे आणि जायच्या आधीची तयारी. तर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल की डे झिरोचा व्हिडिओ बघा, सिरीज समजायला मदत होईल. तर मंडळी, सुरू करूया डे वन. आम्ही निघालो सकाळी साधारण तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. आम्ही म्हणजे मी, एके आणि प्रशांत. आता थाउजंड किलोमीटर कव्हर करायच्या आधी एकेनी नारळ का समोर फोडून ट्रिपची केली सुरुवात.
चला.
वॉचमॅन फिरस्ताचे पूर्णपणे कम्फर्ट झोन उघडताना.
Yes, finally.
कुठे कुठे चाललो आपण? गुजरातला. सो गुजरातीमध्ये एक म्हण आहे जे आता मी बोलतोय फिरस्तासाठी, तोडी नाखो फोडी नाखो भुक्को करी नाखो.
ओके, मग फायनली आपण गुजरातमध्ये एंटर केलेलं आहे. तर अशा प्रकारे तीन तासाचा प्रवास करून आपण थेट गुजरातच्या डायमंड मार्केटमध्ये पोहोचलो. तिथे आपल्याला भेटले शैलेश पटेल, ज्यांची डायमंड कटिंग आणि पॉलिशिंगची छोटीशी युनिट आहे. ते ती कटिंग अँड पॉलिशिंग करतात डायमंडला. पण कटिंग अँड पॉलिशिंगच्या आधी डायमंडला कशा प्रकारे शेप डिसाईड होतो किंवा कशा प्रकारे जो क्रिस्टल असतो डायमंडचा तो तयार होतो किंवा ते प्रोसेसिंग कसं असतं, मार्किंग करतात, ज्याने की ते शैलेश पटेल आपल्या युनिटमध्ये कटिंग करतात, डायमंडला शेप देतात. तर ते प्रोसेस आपण पहिले बघणार आहोत, त्यानंतर मग कटिंग आणि पॉलिशिंग आपण बघणार आहोत.